ताई, काय सांगता येईल, काल जी घटना घडली त्या संदर्भात आज या ठिकाणी आंदोलन करताय, काय मागणी?
कालची जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय बाब आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव गुरुर महेश्वरा अशा पद्धतीने गुरूंकडे पाहत असताना त्या गुरुनी एखाद्या विद्यार्थिनीवर अशा पद्धतीने अत्याचार करायचा. खरं तर आता माझ्या भावांनी खूप छान पद्धतीने तो म्हणजे काय आहे ते विश्लेषण करून सांगितलं, पण त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मी सामाजिक काम करत असताना 2015ला या पवारच्या विरोधामध्ये माझ्याकडे एक तक्रार आली होती. त्यावेळेसही कानाडोळा करून त्यांनी ती तक्रार बंद केली. यापूर्वी त्यांच्या विरोधात अनेक तक्रारी आल्या, पण पैशाचा माज असल्यामुळं या तक्रारी दाबल्या गेल्या. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पीडितेने ही तक्रार दिली तिचं खरं तर खूप अभिनंदन करायला पाहिजे. त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाचंही अभिनंदन करायला पाहिजे की कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता त्यांनी ही तक्रार नोंदवून घेतली, त्यांच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल केला. याहीपेक्षा आता आम्ही सर्वजण गेले 2 दिवसापासून, कालही आम्ही आरोपींना अटक व्हावी, जे आरोपी विजय पवार आणि खटावकर हे जे 2 आरोपी आहेत यांना अटक व्हावी म्हणून कालही आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं, आजही आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोरगरीब पालक आहेत जे Beed शहराच्या आजूबाजूला असलेल्या खेड्यापाड्यातनं इथं येतात आणि त्यांच्या लेकरांना ऊसतोड करून मोलमजुरी करून लाख लाख रुपये फीस भरतात. आज हे कोट्याधीश झालेले आहेत. शिक्षण माफिया म्हणून यांची एक आज नामांकित नवीन ओळख त्यांनी त्यांच्या कार्यातून ओळख करून दिलेली आहे. जर अशा नराधमांना इथं जर अटक झाली नाही तर आम्ही कुणीही शांत बसणार नाही. आम्ही कोर्टाला एक विनंती करू, न्यायालयाला एक विनंती करू की फास्ट ट्रायल कोर्टामध्ये हे मॅटर चालावं, त्यांना लवकर अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. जोपर्यंत या सगळ्या गोष्टी होत नाहीत, सौम्यतेने चाललेलं 2 दिवसाचं आंदोलन उद्या याचा उद्रेक होऊ नये याची प्रशासनाने काळजी घ्यावी अशी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
या घटनेमुळं इतर विद्यार्थ्यांचा देखील क्लास बुडतो आणि हे कोचिंग क्लासेस आज देखील बंद आहे. हे कधी चालू होणार आणि विद्यार्थ्यांना जे 12वीचं वर्ष आहे त्यांनी कोचिंग लावलेलं आहे, 11वीचे मुलं आहेत यांचे फीस देखील पालकांनी भरले आहे, पण आता या घटनेमुळे पुढे काय होईल याचं?
निश्चितच याचा परिणाम विद्यार्थ्यांवर फार वाईट परिणाम होणार आहे, कारण आता 11वी 12वी म्हणजे जूनचं सुरू झालेलं वर्ष आहे आणि त्यांचं शैक्षणिक सुरुवातीचं वर्ष असल्यामुळं त्यांचं भावी वर्ष निश्चितच अवघड जाईल. त्यापेक्षा आता मी पालकांना सगळ्यांना विनंती करते, यामध्ये अनेक पालकांच्या लेकरांवर अशा पद्धतीचा अत्याचार झाला तर त्यांनीही आवाज उठावा आणि त्यांची फीस मिळवण्यासाठी आम्ही सगळे बहीण भाऊ रस्त्यावर उतरले, त्यांना त्यांची फीस जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करू. पवार आणि खटावकर हे आता ब्लॅक लिस्टमध्ये म्हणून सोडून द्या, दुसरीकडे तुम्ही तुमच्या चांगल्या पद्धतीने ॲडमिशन घ्या, त्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा. आणि खरं तर खरा अभ्यास करणाऱ्यांना कोचिंग क्लासेसची काय गरज असते हो? शाळा ट्युशनमध्ये आपण फीस कशाच्या देत होतो, ते कशाचे एवढा हे घेतात, मग वेगळ्या क्लासेसची काय गरज आहे, वेगळ्या ट्युशनची काय गरज आहे? शाळा आणि महाविद्यालय फक्त प्राध्यापकांना लाख लाख दीड दीड लाख पगार देण्यासाठीच झालेले आहेत का? या ज्या संस्था निर्माण झालेल्या आहेत त्याच्यासाठीच झालेल्या आहेत का? 50-50, 60-60 लाख रुपये या शिक्षकांकडनं घेतात आणि त्यांना पगार लाख लाख, दीड दीड लाख रुपये देतात. विद्यार्थ्या काय वाऱ्यावर सोडतात का? सगळे कोचिंग क्लास बंद झाले पाहिजे. प्रत्येक शाळेवरती स्ट्रिक्ट कॉलेज त्यांचे पिरियड झाले पाहिजे आणि प्रत्येक कॉलेजमध्ये व्यवस्थित पिरियड होऊन त्यांचा रिझल्ट दिला पाहिजे. क्लासेसच्या जीवावर मायबापांना ठेवू नका. शिक्षकांनी जर शिकवलं नाही, शिक्षकांनी पिरियड घेतले नाही तर आमच्यासारख्या बहीण भावांना येऊन सांगा. प्रत्येकांना आम्ही तिथं जाऊन त्या शाळेला, त्या कॉलेजला विनंती करू आणि व्यवस्थितरित्या ते क्लास चालू करू. ह्या कोचिंग क्लास बंदच पडल्या पाहिजेत.